TET असो, पोलीस भरती असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, 21 दिवस लागतात, तर 14 व्यक्तींना ते काम करण्यामध्ये थोडासा बदल करणार आहोत. पूर्ण करण्यासाठी 27 तास. सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे भावांनो. भावांनो, आज आपण जो टॉपिक शिकणार आहोत त्याचं नाव आहे काळ, काम आणि वेग. काळ, काम, वेग या टॉपिकवरती मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न हा विचारला जातो. TET असो, पोलीस भरती असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, सरळ सेवा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये या टॉपिकवरती प्रश्न हा असतो. काळ, काम, वेगवरती जेवढ्या प्रकारचे उदाहरणं असतात तेवढ्या प्रकारचे उदाहरणं आपण या चॅनलवरती घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये टाईप 1चे उदाहरण शिकणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही सर्वांना मी विनंती करतो. त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि काळ, काम, वेगवरती जो प्रश्न येईल त्याचा मार्क तुमचा फिक्स राहणार आहे, अशी मी ग्वाही देतो मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण पहिलं गणित करूया. बघा, 12 व्यक्तींना एक काम करण्यासाठी 21 दिवस लागतात, तर 14 व्यक्तींना ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील? तर बघा मित्रांनो, याचा आपण पहिल्यांदा बेसिक समजून घेऊ. बेसिक काय आहे बघा, men is indirectly proportional to time. म्हणजे जसे माणसे किंवा मजूर वाढतील तसा काम करण्यासाठी वेळ कसा लागेल? कमी लागेल. मग बघा, आपलं उत्तर यापेक्षा 21 पेक्षा कमी आलं पाहिजे. मग बघा, याचा फॉर्म्युला आहे M1 D1 बरोबर M2 D2. M1 म्हणजे माणसे आणि D1 म्हणजे डेज म्हणजे दिवस. तर बघा मित्रांनो, 12 व्यक्तींना काम करण्यासाठी किती दिवस लागतात? 21 दिवस लागतात. तर 14 व्यक्तींना काम करण्यासाठी किती दिवस लागतील? 14 व्यक्तींना काम करण्यासाठी किती दिवस लागतील माहिती आहे का आपल्याला? नाही. म्हणून त्या ठिकाणी आपण D2 तशाला तसं ठेवून दिलं. मग बघा, आता D2 बरोबर काय येईल? 12 गुणिले 21 भागिले 14. बघा, 7 त्रिक 21, 7 दुने 14, बे एक बे, बे सख 12. म्हणजेच D2 बरोबर काय आलं? 6 गुणिले 3 म्हणजेच 18. म्हणजेच D2 बरोबर काय आलं? 18 आलं. म्हणजे 14 व्यक्ती जर असतील तर त्यांना तेच काम करण्यासाठी किती दिवस लागतील? 18 दिवस लागतील. चला तर मित्रांनो, अशाच प्रकारचं आपण काय करू, दुसरं गणित पाहूया. चला तर मित्रांनो, आपण दुसरं गणित पाहूया. बघा, यामध्ये 25 कामगारांना एक काम पूर्ण करण्यासाठी 18 तास लागतात, तर 30 कामगारांना तेच काम करण्यासाठी किती तास लागतील? बघा, पहिल्या गणितामध्ये दिवस दिले होते, आता या गणितामध्ये आपल्याला काय दिलेले आहे? तास दिलेले आहेत. म्हणून आपण फॉर्म्युल्यामध्ये थोडासा बदल करणार आहोत. बघा, D1च्या जागी H1 आणि D2च्या जागी आपण काय ठेवणार इथं?
D2च्या जागी आपण ठेवणार आहे तर H2. बघा, एच म्हणजेच काय? अवर. बघा, 25 कामगारांना एक काम पूर्ण करण्यासाठी 18 तास लागतात. 25 कामगार 18 तास बरोबर. 30 कामगार तर किती तास? म्हणजे H2 जशाला तसं ठेवून दिलं. मग H2 बरोबर काय येईल? 25 गुणिले 18 भागिले 30. बघा, पाच सख 30, पाचा पाचा 25, सहा एक सहा, सहा त्रिक 18. म्हणजेच H2 बरोबर किती येईल? 5 गुणिले 3 बरोबर 15. म्हणजे 30 कामगारांना तेच काम पूर्ण करण्यासाठी किती किती तास लागतील? तर 15 तास लागतील. तर बघा मित्रांनो, पहिल्या गणितामध्ये आपल्याला डेज दिले होते, म्हणजे दिवस दिले होते. या गणितामध्ये आपल्याला आवर म्हणजेच तास दिले होते. तर दोन्हीही गणित सारखेच आहेत आणि एक सोपा फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. M1 H1 बरोबर M2 H2. पहिल्या याच्यामध्ये आपण M1 D1 बरोबर M2 D2 असा फॉर्म्युला वापरला होता. तर थोडासा याच्यामध्ये बदल करून घ्यायचा. चला, आपण आता तिसरं गणित पाहूया. बघा, 8 कामगारांना एक काम पूर्ण करण्यासाठी 27 तास लागतात. तर तेच काम 18 तासात जर संपवायचं असेल तर किती कामगार आपल्याला लागतील? बघा, थोडंसं वेगळं गणित आहे. बघा, तोच फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. कोणता फॉर्म्युला? M1 H1 बरोबर M2 H2. बघा, 8 कामगारांना किती तास लागतात? 27 तास लागतात. म्हणजे 8 गुणिले 27 बरोबर. आता 18 तास लागतात. किती? 18 तास. आणि कामगार आपल्याला माहिती आहेत का? नाही. किती कामगार लागतील ते आपल्याला काढायचं आहे. म्हणून M2 बरोबर 8 गुणिले 27 भागिले 18. बघा, 9 दुने 18, 9 त्रिक 27, बे एक बे, बे चौक 8. म्हणजेच M2 बरोबर किती आलं? 4 गुणिले 3 म्हणजेच 12. म्हणजेच किती कामगार लागतील मित्रांनो आपल्याला? 12 कामगार लागतील. जर तेच काम आपल्याला 18 तासात संपवायचं असेल तर आपल्याला 12 कामगार लागतील मित्रांनो. मित्रांनो, आपण चौथं गणित पाहूया आता. हे गणित थोडंसं वेगळं आहे मित्रांनो, त्यामुळेच मी म्हणत असतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटपर्यंत आपण प्रत्येक गणित हे एकाच प्रकारचं असलं तरीही त्यामध्ये वेगवेगळं घेत असतो. तर बघा काय म्हणतं, 30 व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी 18 दिवस लागतात. जर तेच काम 15 दिवसात संपवायचे असेल तर आणखी किती कामगार कामावर घ्यावे लागतील? तर बघा मित्रांनो, आपला तोच फॉर्म्युला आपण वापरायचा. कोणता फॉर्म्युला? M1 D1 बरोबर M2 D2. तर बघा, आता 30 व्यक्तींना एक काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतात? 18 दिवस. 30 व्यक्तींना 18 दिवस लागतात, तर 15 दिवसात किती व्यक्ती लागतील? बघा, M2 बरोबर दिले का आपल्याला? दिलेलं नाही, म्हणून आपण M2ला जशाला तसं ठेवायचं. आता D2च्या जागी 15 ठेवायचे. बघा मग काय येतं, M2 बरोबर 30 गुणिले 18 भागिले 15. मग बघा 15 एक 15, 15 दुने 15 दुने 30, म्हणजे M2 बरोबर किती आलं, 36 आलेलं आहे. म्हणजे जर ते काम आपल्याला 15 दिवसात संपवायचं असेल तर आपल्याला 36 कामगार लागतील. पण त्यांनी काय सांगितलं की आणखी किती कामगार कामावर घ्यावे लागतील. म्हणजे हे पहिल्यांदा आपल्याकडे 30 कामगार होते आणि 30 मध्ये आणखी किती घ्यावे लागतील, म्हणजे ते काम आपण 15 दिवसात पूर्ण करू. मग बघा 36, मग आता बघा किती कामगार लागतील, 36 कामगार. आपल्याला पहिल्यांदा किती कामगार होते आपल्याकडे, 30 कामगार होते. म्हणजे 36 वजा 30 बरोबर किती आले, 6. म्हणून आपल्याला 6 कामगार आणखी कामावर घ्यावे लागतील. हे आपलं उत्तर राहील मित्रांनो. चला आपण चार गणित चार प्रकारचे एकाच टाईपवर चार प्रकारचे गणित घेतलेले आहेत. तर मित्रांनो आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये टाईप 2चे उदाहरणं घेणार आहोत आणि त्या टाईप 2च्या उदाहरणामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं, एकाच प्रकारची उदाहरणं असतील पण त्यांची विचारण्याची पद्धत वेगवेगळी असेल, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ नक्की पाहावा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि असाच सपोर्ट करत राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.